या ठिकाणी मित्रांनो मी अर्धापूरच्या गा संकरित गाईच्या बाजारचा भाग तीन या ठिकाणी घेऊन आलेला आहे. या ठिकाणी एकाच मालकाच्या दोन गायी आहेत. दादा, हे कोण्या गावचे आहेत?
गिरगाव.
गिरगावचे आहेत. हे कारवड दिसाले, गाभण आहे, दोन महिन्याचं गाभण आहे.
हो. हो, दोन महिने.
पलीकडे
पलीकडे आठ दहा आठ दहा दिवसाला येते.
आठ दहा दिवसात इथे. या कारवडाची काय सांगितली किंमत?
याची सांगितली अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार. पलीकडे गायची साठ हजार.
साठ हजार.
पहा मित्रांनो, हे कारवड आणि गाय अशा क्वालिटीच्या आहेत. दादा, या गायचं दूध किती? गॅरंटी दूध टाईमला चार लिटरची गॅरंटी. काय किंमत सांगितली? साठ हजार. आणि कारवडाची अठ्ठावीस म्हणल्या काय?
हो.
बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी ब्याऐंशी बत्तीस.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी ब्याऐंशी बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर दादा कमी जास्त करून देसाल.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ही गाय कोणाची आहे? बरं बरं. कोण्या गावची आहे दादा?
सोयाबीन
जवळ. दादा, किती वेताची आहे?
मी दूध तिसऱ्या नाही आता.
तिसऱ्या आहे. दूध वगैरे आत्ता तीन लिटर आहे.
दूध तीन लिटर आहे आता.
पार्टी आहे.
हो, तीन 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 महिन्याची गाभण
बरं बरं. किती बरं किती महिन्याची गाभण आहे? तीन महिन्याची गाभण. खात्री तपासून देता.
तपासून.
किती वेताची आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या आहे. पहा मित्रांनो, गाय एकदम <clears throat> क्वालिटीची गाय आहे. बासष्ट टक्क्यामध्ये हे सडं वगैरे कास अशा पद्धतीचं आहे. टाईमला तीन लिटर दूध, पार्टी गाय आहे. या ठिकाणी दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट त्रेचाळीस शहाण्णव झिरो तीन.
शहाण्णव पासष्ट त्रेचाळीस शहाण्णव झिरो तीन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ही गावरान कोणाची आहे दादा? आपल्या काय किंमत सांगायला? कधी वेलेली आहे? यायच्या गाभण आहे. किती दिवस राहिलेत?
दोन तीन दिवस राहिले.
दोन तीन दिवस राहिलेत. बरं बरं. हे सोबत हे गोर नाही काय? बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव बासष्ट झिरो पाच बेचाळीस.
शहाण्णव नव्याण्णव बासष्ट झिरो पाच बेचाळीस. कोण्या गावची म्हणल्या?
वाघी.
वाघीची आहे, म्हणजे इथं नाळेश्वर पैसे. बरं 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 बरं. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, ही संकरित कोणाची आहे? तुमची आहे. काय किंमत सांगाल दादा? किती आहेत गाय तुमच्या? एकच आहे. पंचेचाळीस हजार. दूध किती? साडेतीन लिटर टाईमला. पार्टी आहे, गाभण आहे? इलेली आहे. कधी येईल दादा? हे वासरू आहे. कासाला काय आहे? गोर आहे काय कासाला? अशा क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. थोडे शरीरामध्ये कमकुवत म्हणजे लोड आहे, तेवढी घटना आहे. दूध देत असल्यामुळं तब्येत सुधारली नाही गायची. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठावीस सव्वीस चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील दादा किंमत. हा, द्या जमून. हे तुमच्या चंदू पाटील. बरं बरं. ती एकच आहे. ही कोणाची आहे?
ही संकरित गाय कोणाची सोबतच दिसाली तुमच्या?
इकडचे तर इकडे बसले माणसं.
बर बर बर. अशा क्वालिटीच्या या ठिकाणी साडेबासष्ट टक्क्यामध्ये गाय आहात मित्रांनो. चंदू पाटील, किती वेळाची गाय आहे? हा, दुसऱ्या नाही दाजी, उभं राहा की तुम्ही, तुम्हाला येऊ नाही वाटाले काय? दुसऱ्या दूध किती आहे?
पाच पाच आहे.
पाच पाच. गाय गाभण आहे?
हो.
किती महिन्याची?
तीन महिन्याचे.
तीन महिन्यात तपासून देता?
पासून.
काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. थोडं गाय दिसू द्या की अशी इकडे. बरं, पंचेचाळीस हजार. काळ्या पांढऱ्या कलरमध्ये गाय, एकदम क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. पंचेचाळीस हजार किंमत सांगायलेत. टाईमला दूध किती आम्हाला? पाच पाच काय? पाच लिटर एका टाईमला, दहा लिटर दिवसाचं दूध. वेल्यावर दहा दहा देते. किती वेळ वेताचे आहे?
दुसऱ्या नाही आता.
दुसऱ्यानं. तुझा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सत्याऐंशी सदतीस झिरो दोन.
नव्याण्णव बावीस सत्याऐंशी सदतीस झिरो दोन. ही पलीकडे कोणाची आहे मामा?
हे इकडे बसले माणसं.
हो मामा, या गायची माहिती द्या की. बर बर, चा चॅनलच्या माध्यमातून चालते चालते. ठीक आहे ठीक आहे. दादा, ही संकरित कोणाची आहे? घरी गेले काय? ती जांभळी तुमची आहे काय? बर बरं बरं. कोणा गावची आहे दादा?
हे मालेगाव.
मालेगावचे. के किती टक्क्यामध्ये आहे?
हे पंच्याहत्तर टक्क्यामध्ये.
पंच्याहत्तर टक्के नसते हो गाय, ज- बासष्ट टक्क्याच्या वरी नसते.
पंचवीस टक्के.
संकरित आहे, जर्सीमध्ये आहे झालं.
हा.
काय दूध दिलंय ना?
चार चार दिले.
चार चार दिलंय. सडा बिडाला चांगली आहे, पूर्ण गॅरंटी. गाभण आहे, पार्टी आहे?
गाभण आहे.
मग किती महिन्याची गाभण आहे?
हे आता हे दहा बारा दिवसाला येते.
दहा बारा दिवसाला विते.
हा.
बरं बरं. दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी चार लिटर.
चार लिटर टाईमला. काय किंमत सांगितली?
किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार सांगाले. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो दोन बारा एकोणतीस एकोणतीस.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो दोन बारा एकोणतीस. कोण्या गावची म्हणल्या?
गाय मालेगावची, देगावचा.
तुम्ही देगाव छागाव, मा गाय मालेगावची आहे. ठीक आहे. या गायचा मालक कोण आहे? कोण नाही का? ही लाल कोणाची आहे? तुमची आहे. दादा, काय किंमत सांगायला?
पंचेचाळीस हजार रुपये.
जवळ उभं राहा की. किती वेताची आहे?
तिसऱ्या
तिसऱ्या वेताची आहे. मामा उभं राहा. बरं बरं. पंचेचाळीस हजार सांगायला. हे कोण वडील आहे? सोबत आले. बरं बरं. तिसऱ्या वेताची गाभण आहे आता?
गेलेली आहे.
इलेली आहे. कधी येले?
दोन महिने झाले.
काशाला काय?
वासरू नाही, वासरू.
वासरू गेलंय. बरं बरं. दूध किती?
चार चार लिटर.
चार चार लिटर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा सातशे सत्याहत्तर दोनशे बहात्तर.
पंच्याण्णव अठरा सातशे सत्याहत्तर दोनशे बहात्तर. कोण्या गावचे आहे दादा? अर्धापूरचेच आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, ही कोणाची आहे गाय? ही गाय कोणाची? बरं, ही कोणाची आहे दादा? कोण्या गावची आहे? शेली कुठे येते?
तालुक्यामध्ये
शनी पारडीची आहे. बरं बरं. काय किंमत सांगायला मग?
ते पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न हजार. गाभण आहे आता. कधी येते?
ई I E I झाली दहा बारा दिवसाला.
दहा बारा दिवस राहिले. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्तर सत्तावन्न.
सत्तर सत्तावन्न.
त्र्याऐंशी एकोणतीस.
त्र्याऐंशी एकोणतीस.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ठीक आहे, धन्यवाद दादा. ही कोणाची आहे? हे तुमच्या दोन होत दादा. बर बर. वासरे दिसालेत सोबत. अरे बाप, कधी वेलेली आहे काय?
हे आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं. ती ही
हे पार्टी का
पार्टी गाभण आहे. बर बर. त्या पलीकडे दूध
आता सध्या पाच पाच आहे.
पाच पाच आहे.
हा.
<clears throat> कासाला काय आहे?
गोरा.
गोर आहे. हिच्या?
तिचा काय नाही.
बर बर. तिची काय किंमत सांगितली?
पंचावन्न.
हिची?
तिची तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो, कमी जास्त.
जवळ. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याहत्तर सतरा.
पंच्याहत्तर सतरा.
पासष्ट झिरो.
पासष्ट झिरो.
सहा बेचाळीस.
सहा बेचाळीस. ही कोणाची आहे सिंगल दादा? ही गाय कोणाची आहे? बरं बरं, ठीक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी गाईचा बाजार भरले. दादा, ही म्हैस कोणाची आहे? बरं बरं. कोण्या गावची आहे? हा, हो, मी टेळकीकर. हो, कोण्या गावची आहे?
अर्धापूर.
अर्धापूरच्या. काय किंमत सांगितली?
साठ हजार.
साठ हजार. कधी वेली?
दहा दिवस झाले.
आठ दिवस झालं. पहा मित्रांनो, या ठिकाणी पायाला कळंबी, कपाळाला चंद्री अशी म्हैस आहे. पहिला रो आहे, दुसऱ्या ना?
पहिला रुपयाला.
पहिला रो आहे म्हैस. आठ दिवस झाले. दूध किती? गॅरंटी काही नाही.
दूध अडीच अडीच.
अडीच अडीच लिटर आता द्यायली. कासाला काय वगार आहे. बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल बंद आहे.
नाही, सांगा कोणा तर सोबत त्याचा नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव तीस.
सत्त्याण्णव तीस.
नव्याण्णव.
नव्याण्णव.
एकाहत्तर झिरो एक.
एकाहत्तर झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे गाय कोणाचे आहेत? किती आहेत? दोन. दादा, हे गाभण आहे काय? ही ही पाचटी आहे. किती महिन्यात गाभण आहे? वियाय झाले. किती दिवस राहिले? सात आठ दिवस झाले. ही ना दूध पाच पाच लिटर दूध हिचं आणि हिची दुधाची गॅरंटी दहा दहा लिटर काढ. किती वेताच्या आहे? दुसऱ्या. आणि ही तिसऱ्या वेताच्या आहे. बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
शहाण्णव.
शहाण्णव.
सत्तावन्न.
सत्तावन्न.
शहाण्णव पाचशे सत्याहत्तर नव्वद सहाशे तीस.
शहाण्णव पाचशे सत्याहत्तर नव्वद सहाशे तीस.
नव्वद सहाशे तीस.
कोण्या गावच्यात गाय आहे? अर्धापूरच्या इथलच्यात गाय. चालते.